तायडे? मीराचा आवाज कानावर पडला तशी अवंती दबकली अन पटकन तिथून सटकली. डोळ्यातलं आय कॉन्टॅक्ट तुटल्यामुळे कबीरसुद्धा भानावर आला. त्याने केसातून एक हात फिरवत मानेवर घेत इकडेतिकडे नजर फिरवली. त्याच्याकडे सध्या कुणाचं लक्ष नव्हतं. सगळीकडे अंधुक प्रकाश असल्यामुळे एवढे कोणाचे चेहरे स्पष्ट दिसत नव्हते. म्हणून त्याने मनातच सुस्कारा सोडत पुन्हा नजर वर केली तर तिथे त्याची दुर्गेश्वरी दिसली नाही. ती किचनच्या दिशेने जाताना त्याला पाठमोरी दिसली. गालातल्या गालात हसत तो त्या वृंदावनाला बघत आत आला तसं बळवंतराव यांचे लक्ष त्याच्याकडे गेलं. या पाहुणं या या. आमच्या वाड्यात तुमचं स्वागत आहे. बळवंतराव जागेवरून उठत चेहऱ्यावर मोठं हसू आणत तिघांकडे बघत म्हणाले. तिघेही हसत अंगणातल्या चेअर बाजवर येऊन बसले. मागच्या वेळेस गादीचा सोफा होता. ह्यावेळेस लाकडी बाज आणि लाकडी खुर्च्या होत्या. अवंती पाण्याचे ग्लास घेऊन बाहेर आलीच होती की सौरभ जागचा उठून तिच्या हातातून ट्रे घेतो तसं कबीरच्या नजरेत नाराजगी पसरली. मनात आलं होतं की आता ती ग्लास घेऊन त्याच्याकडे येईल पण मध्येच सौरभने उठून त्याच्या स्वप्नांचा चुराडा केला होता. सौरभने एकेक करत तिघांना एकेक ग्लास दिला तसं ध्रुव त्या ग्लासकडे बघू लागला. पाणी कसलं असेल? विहिरीतलं असेल का नदीतलं असेल? ध्रुव हळूच कबीरच्या कानात म्हणाला. समोरच्या बॉटलमधलं. कबीर गालात हसून कट्ट्यावर ठेवलेल्या बॉक्सकडे इशारा करत म्हणाला तसं ध्रुवने त्याच्या नजरेला फॉलो करत पाहिलं तर समोर मिनरल वॉटरच्या बॉटलचा बॉक्स होता. त्याने सुटकेचा निश्वास सोडला आणि पाणी प्यायला. सौरभच्या घरी फिल्टर होतं त्यामुळे त्यांना पाण्याचा काहीच प्रॉब्लेम आला नाही. कारण त्याची बायको मुलं सिटीत राहत असल्यामुळे इथलं पाणी त्यांना बिलकुल पचत नव्हतं. म्हणून बऱ्याच सुखसुविधा त्याने घरात करून घेतल्या होत्या. पण इथे पाणी कसे असेल ह्यानेच तो जरा चलबिचल झाला होता. मागच्या वेळेस पाणी पिताना त्याची नजर पाण्याच्या बॉटलकडे गेली होती. पहिले तर त्याच्या मनात हाच प्रश्न आला होता की पाणी प्यावं की नाही पण नजरेला पाण्याच्या बाटल्या दिसल्या. सुरेखा आली की बळवंतराव तिच्यासाठी पाण्याच्या बाटल्या घेऊन येतच होते. कसं वाटलं आमचं गाव? पाटील मिशीवर ताव देत रुबाबात म्हणाले. तुमचं गाव खूपच सुंदर आहे. कबीरने मनापासून तारीफ केली. बळवंतराव मनातून गटगटाटी हसले. एक नंबर गाव आहे. मी तर पहिल्यांदाच गावाची सैर केली होती. खूपच सुंदर अनुभव होता. ध्रुवसुद्धा एक्सायटेड होऊन मनापासून तारीफ करत म्हणाला. पण गावात खूप सुधारणा करायच्या बाकी आहेत. लवकरच तुम्ही सुधारणा करायचं मनावर घ्या. रॉकी नुक्स काढत हसत म्हणाला. हो, काम चालूच आहे बघा. लवकरच सुधारणा होतील. पाटील बोलताना दोन्ही हात जोडत म्हणाले. अवंतीचं नाव ऐकून पाणी पिता पिता कबीरला ठसका लागला. दमानं दमानं. बळवंतराव काळजीने म्हणाले. अकॅडमी उघडली अवंतीने म्हणून आता ती सध्या गावाची सुधारणा करणार आहे का काय? ध्रुव हलकं हसत म्हणाला. आमची लेक नवसाची आहे नव्हं, म्हणून तिचं नाव अवंती ठेवलं आहे. बळवंतराव मिशीवरून हात फिरवत अभिमानाने हसत म्हणाले.
वाव सौरभ, तू मंदिर दाखवलं नाही का? रॉकी विचार करत म्हणाला. त्यावर कबीरची नजर आपोआप खाली गेली आणि तो गालात हसू लागला. आता मनापासून त्याला अवंतीदेवीच्या मंदिराची ओढ लागली होती. मला वाटलं तुम्हाला मंदिर वगैरे फिरायला आवडते की नाही म्हणून दाखवलं नाही. तसंही ते गावाच्या वेशीवर डोंगरावर असल्यामुळे आपल्याला तिथं गेलं की चार ते पाच तास लागतील. तुम्हाला बघायची इच्छा आहे का? मग आपण उद्या सकाळी जाऊया. सौरभ तिघांकडे बघत म्हणाला. हो चालेल, आपण उद्या सकाळी जाऊ. दोघे काही बोलायच्या आत कबीर पटकन नजर वर करत सर्वांच्या डोळ्यात बघत म्हणाला. ठीक, आपण घरी गेल्यावर ठरवू, आता जेवायला बसू. सौरभ हसत म्हणाला. हो चालेल ना, चुलीवरचे जेवण आहे ना? रॉकी इकडे तिकडे बघत म्हणाला, कारण त्याला चूल नजरेला दिसत नव्हती. हो हो रॉकी सर, चुलीवरचेच जेवण आहे. आता चुलीवरच्या गरम गरम पहिले बटाटे भजी खाऊया. आमची अवंती बटाटा भजी खूपच सुंदर बनवते. तिच्या हाताला एक वेगळीच टेस्ट आहे. मी त्याचं झालं आहे का बघतो, बघून येतो. सौरभ बोलत आत आला. किचनमध्ये बायकांची बडबड चालू होती. पाटलीणबाई, मीरा, मंजिरी आणि अवंती मध्ये होत्या. झालं का अवंती? आई सुनेचे गाणे नंतर सांगत बस, पहिले हात चालव. सौरभ त्याच्या आईला बटाटा चिरताना बघत हसत म्हणाला. पाटलीणबाईने पदर सावरत नाक मुरडलं. अजून दहा मिनिट, तोपर्यंत मागच्या अंगणात बसून घ्या, लगेच कढई ठेवते. अवंती म्हणाली. बरं. सौरभ बोलून बाहेर आला आणि सगळ्यांना आपल्यासोबत मागच्या अंगणात घेऊन गेला. जाताना की त्यांच्या दारातूनच जायचं होतं. हलका प्रकाश पडला होता. रॉकीने सरळ मोबाईलची टॉर्च लावली आणि निघाला. तेव्हा कबीरची नजर आपोआप किचनकडे गेली. अवंतीचे हात बेसन पिठाने माखलेले होते. चुलीपुढे बसली होती म्हणून त्या आगीचा लाल प्रकाश तिच्या अंगावर, चेहऱ्यावर पडलेला होता. त्या लाल प्रकाशात तिच्या कपाळावरची घामाची ओघळसुद्धा त्याला ठळक दिसून येत होती. दरवेळी तिच्या सौंदर्याची वेगवेगळी छबी त्याच्या मनात भरून जात होती. तिच्या कामात व्यस्त होती. त्याची नजर मीरावर पडली तसं त्याने हसून डोळ्यांनीच नमस्कार केला. मीरा कपाळावर हलकी आठी पाडून ओठ ताणून हसली. मागे त्या माणसाबद्दल लाख बुराई करेल पण समोर आली की तिची भिगीबिल्लीच होत होती. आत्ताही त्याला बघून राग येत होता पण त्याने जशी स्माईल दिली तसं तिचं हृदय हळवं झालं. शेवटी त्याच्याच जावईचं स्वप्न बघितलं होतं. ते स्वप्न स्वप्नच राहणार म्हणून मनात दुःख पण त्याला दुखवायची इच्छा झाली नाही. मागच्या वेळी ते आत बसले होते म्हणून कबीरच्या डोक्यात तीच जागा फिक्स होती. पण सौरभ त्या ढोलजीतून पुढे निघाला तसे तोही त्याच्यामागे निघाला. वाड्याच्या मागच्या दारातून सगळे एकेक करून बाहेर आले. मागच्या अंगणात कंदील टांगले होते. मध्यभागी चार बाज मांडले होते. त्या अंगणात चंद्राचा आणि चांदण्यांचा मंद प्रकाश पडला होता. हवेत एक गारवा आणि शांतता पसरलेली होती. मागे सरळ माळरान असल्यामुळे काळोख पसरला होता. मागचं भयानक वातावरण बघून रॉकीने आवंढा गिळून दोघांकडे पाहिलं. या बसा, आज चंद्राच्या प्रकाशात जेवण करायचंय. सौरभ बाजवरची सतरंजी नीट करत म्हणाला. पण खूपच अंधार वाटत नाही का? रॉकी हसण्याचा प्रयत्न करत पटकन बाजवर बसत म्हणाला. त्याची रिॲक्शन बघून ध्रुव आणि सौरभ हसत बाजवर बसले.
रात्री इथून काही येण्याची भीती वाटत नाही का? पूर्ण शेतच आहे. कबीर त्या लाकडी कुंपणाजवळ काळजी व्यक्त करत म्हणाला. नकळत ह्या घराबद्दल एक वेगळीच मनात काळजी आली अन त्याच्या तोंडून प्रश्न बाहेर पडला. नाही ओ, काही येत नाही. आयुष्य गेलं की ह्या वाड्यात. अन ह्या शेतीत गडी राहतो म्हणून लक्ष राहते. रातीला दोन चार गडी फिरतच असतात गावभर. बळवंतराव म्हणाले. बसा बसा, गरम गरम भजी आले. अवंतीला बघून सौरभ हसत म्हणाला. भजीचा खमंग वास नाकात शिरला तसं कबीर मागे वळला. अवंती चेहऱ्यावर हसू आणत भजीचे ताट सौरभच्या हातात देते. त्याने ताट खाली ठेवले तसे रॉकी आणि ध्रुव भजी खाऊ लागले. बटाटा भजीचा खमंग वास पूर्ण त्या अंगणात घुमत होता. कबीरसुद्धा येऊन बाजूवर बसला. अवंतीने तिघांसमोर तीन ताट ठेवले. पहिले तिने काकडी, गाजर गोल कट केलेले ताटात वाढले. कबीरचं लक्ष वाढताना तिच्या बांगड्यांचे होणाऱ्या किणकिणकडे आपोआप गेलं. त्या शांत वातावरणात त्याचा आवाज त्याच्या कानावर पडत होता आणि एका संगीतासारखा पूर्ण वातावरणात पसरला होता. अवंतीला चाहूल लागताच वाढता वाढता चोरटा कटाक्ष कबीरवर टाकला तर त्याची नजर खाली तिच्या हातावर. नकळतपणे पोटात गुदगुल्या होऊ लागल्या. त्याचं आपल्यावर लक्ष का आहे हा प्रश्न लगेच तिला बेचैन करू लागला. मंजिरी अजून गरम गरम भजी घेऊन आली आणि तिघांच्या प्लेटमध्ये वाढू लागली. दोघे खाऊ लागले. कबीर एक नजर दोघांना बघून प्लेटकडे बघू लागला. रात्री तेलकट खायची सवय नव्हती पण त्या भजीचा सुगंध श्वासात दरवळत होता. घ्या ना, आवडत नसेल तर जेवायला वाढून देऊ का? अवंती कबीरकडे बघत शांत आवाजात म्हणाली. तिचा नाजूक आवाज कानाला खूपच जवळचा वाटला. No no. कबीरने पटकन एक भजी घेऊन खायला सुरुवात केली. बटाटा भजीची टेस्ट वेगळी जाणवली तसं मन तृप्त होऊ लागले. जसं कळत होतं तसं खाण्याच्या आवडीनिवडी बदलल्या होत्या. नॉर्मल भजी खाल्ली होती पण बटाटा भजी खूप वर्षांनी खाल्ल्यासारखी त्याला जाणवत होती आणि त्याचा स्वाद जिभेवर रेंगाळू लागला. छान झाली आहे. तो तिच्या डोळ्यांत बघत गालात हसत म्हणाला. अवंतीने नजर खाली घेतली अन थोडी फास्टच पळत आत निघून गेली. चेहऱ्यावरची लज्जा दाखवायची नव्हती ना? मीरा आणि पाटलीणबाई हातात ताट घेऊन आल्या आणि त्यांच्या त्यांच्या नवऱ्यांसमोर ठेवले. तुम्ही भजी खाणार नाही का? खूप छान झाली आहे. कबीर त्यांच्याकडे बघत भजी खात म्हणाला. त्यास्नी तसलं काही लागत नाही बघा. कालवण भाकरी कांदा ठेचा असलंच जेवण लागतंया बघा. पाटलीणबाई डोक्याचा पदर सावरत हसत म्हणाली. वयामानानुसार तेलकट काही जात नाही साहेब. पाटील हसत भाकरी कुस्करून खात म्हणाले. अवंती भजी तेलातून काढत होती अन मंजिरी चौघांना गरमागरम भजी वाढत होती. चौघांसाठी चार ताट तयार केली. वाटाण्याचं कालवण, ठेचा, कांदा आणि गरम गरम भाकऱ्या. सौरभ तर खूप दिवसांनी असं जेवण करत होता म्हणून मस्तपैकी वाटाण्याचं कालवण आणि भाकरी कुस्करून खात होता. सौरभ तर खूप दिवसांनी असं जेवण करत होता म्हणून मस्तपैकी वाटाण्याचं कालवण आणि भाकरी कुस्करून खात होता. तिघे त्याच्याकडेच बघत हळूहळू भाकरी थोडीशी तोडत खात होते. भाजी टेस्टी जरी असली तरी तिखट होती म्हणून कबीरला जात नव्हते. ठेच्याला तर त्याने हात लावलाच नाही. बाकी रॉकी आणि ध्रुवला वेगळं काही टेस्ट लागल्यामुळे त्यांचं मस्तपैकी खाणं चालू होतं. पहिल्यांदा खाताना टेन्शन आलं होतं पण आता टेस्ट लागल्यामुळे जेवणावर तुटून पडले होते. एक सोडून तीन तीन भाकऱ्या खाल्ल्या.
सर तुम्ही हात धुवून घ्या. कबीरने एकच भाकरी जीवावर खाल्ली होती. रात्रीचं जेवण जास्त नव्हतेच त्याचं. त्यात भजीसुद्धा खाल्ली होती तर पोटात जागाच नव्हती. त्यानंतर तो सगळ्यांची वाट बघत हात धरून थांबला होता. ते बघून सौरभ म्हणाला. कुठेय वॉशबेसिन? तो नजर फिरवत म्हणाला. इथं वॉशबेसिन नाहीये. मागच्या बाजूला पाण्याने हात धुवा. अवंती त्यांना पाणी दे. अवंती गरम भाकरी घेऊनच आली की तिला बघून सौरभ तिच्या हातातली भाकरी घेत म्हणाला. सौरभ बोलल्या बोलल्या दोघांची नजरानजर झाली. या. तिने हातातलं ताट तिथल्या बाजूवर ठेवले आणि पुढे निघाली. कबीरचे डोळे फक्त बाहेर यायचे बाकी होते. आज नेमकं हिच्या आवाजाला झालं तरी काय? तो जागेवरून उठला आणि तिच्या मागे निघाला. तुम्ही इथेच थांबा, मी पाणी घेऊन येते. तिकडे अंधार आहे. अवंती बोलत सरसर पुढे चालत म्हणाली. तो गालातल्या गालात हसत तिथेच लाकडी कुंपणाजवळ थांबला होता आणि सगळी नजर तिच्यावर स्थिर होती. तिचं नाजूक बोलणं मनाला एक वेगळीच साद घालत होती. वाऱ्यातल्या गारव्याने आणि तिच्या नाजूक आवाजाने अंगावर रोमांच उभे राहून जात होता. पाण्याने भरलेल्या हौदातून अवंतीने तवलीने पाणी घेतलं आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. त्याने तिच्या डोळ्यात आरपार बघत हात पुढे केला तसं तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. मी काय नोकर आहे का? ती मनातल्या मनात बोलून डोळ्यांची उघडझाप करून त्याला बघू लागली. त्याला काही कळले नव्हते म्हणून तो ब्लँक होऊन अजूनही हात तिच्यासमोर धरून उभा होता. कधी स्वतःच्या हाताने पाणी घेऊन हात धुवायचं माहीतच नाही. सिंकच्या खालीच हात धुवायचं माहीत होतं. नंतर तिलाच त्याच्या वागणुकीवरून मनातून हसू आलं. त्याला अशा गोष्टींची सवयच नाही तर तो काय करणार? तिने पाणी त्याच्या हातावर टाकलं तसं त्याने दोन्ही हात व्यवस्थित वॉश केले. दोघांनी एकाच वेळेस नजर वर केली तशी तिची काळीभोर नजरसुद्धा त्याच्या डोळ्यात आरपार गेली. चंद्राच्या प्रकाशात तिचे काळेभोर डोळे चमकत होते. त्याच्या गालावर स्मितहास्य पसरलं तसं तिच्या गालावर लज्जेची छटा उमटली. तिने नजर खाली घेत तवली तिथेच खाली ठेवून सवयीप्रमाणे पटकन तिची ओढणी समोर धरली. कबीर त्याच्या खिशातून रुमाल काढतच होता की तिने धरलेली ओढणी बघत तिच्याकडे भुवया उंचावून बघू लागला. तसं तिच्या लक्षात येताच तिने जीभ चावत पटकन ओढणी खाली घेत पटकन त्याला क्रॉस होऊन पळतच गेली. हृदयाची धडधड अचानक वाढली होती. नकळत कसं त्याच्याकडे आणि त्याच्या बोलण्याकडे मन वळत होतं तिचं तिला कळत नव्हतं. तो हात पुसत गालातल्या गालात हसत मागे वळून तिच्या पाठमोऱ्या आकृतीला बघू लागला. सगळ्या पुरुषांची जेवण झाली होती म्हणून आता बायका किचनमध्येच बसून जेवणाची ताटं वाढून घेत होत्या. अरे पांड्या, हे धर, घरला नेऊन दे. पाटलीणबाई तिथल्या गड्याला हाक मारत त्याच्याजवळ भजी टोपलं देत म्हणाली. त्या गडीने टोपलं घेतलं आणि निघून गेला. आवं पाटलीणबाई, सूनबाई नातवाला घेऊन आला असता म्हंजी गरम गरम भजी खाल्ली असती न्हवं? मीरा म्हणाली. काय त्या सूनबाईचं कौतुक सांगावं. चल चल बोलले की लाईट गेली. मग फोन करून नवऱ्याला झापली. कसलं तरी लाईट लाव म्हणून आधीच सांगितलं म्हणून बोंबलत होती इन्व्हर्टर. मग काय तिचा तोरा बघून मी काही तिला चल बोलली नाही. कधी ती हाफपँट काढून ड्रेस घालणार, त्यापेक्षा घरातच बरी. पोरगं लागलं होतं मागं. एक जागी बसत नाही एकतर एकुलता एक नातू आहे. अंधारात कुठं तर लागून घ्यायचं म्हणून त्याला सोडून घरीच आलो.
पाटलीणबाई तोंड नाक वाकडं करून सांगू लागली. आवं तिला सवय नाही ना इथली म्हणून जड जातं. मीरा हसत म्हणाली. काय सवय नाही म्हणती, आता झालं की पाच वर्ष लग्नाला. सहा महिन्यात दोन दिवस येती, ते पण तिची किरकिर चालू असती. माझ्या लेकाला सुखाने राहूच देत नाही. तो पण बायकोचा वळू आहे. एक शब्द ओरडून बोलत नाही. तीच त्याचा गडी झालीय. सासरा बघत नाही काय नाही. नावानं काय हाक मारती. गड्यावानी पॅन्ट घालूनच घरभर फिरती. काय बोलायची सोय नाही. मलाच अक्कल पाजती. लाज सगळी सोडून टाकली. म्हणून आली की तिला वाड्याच्या बाहेर काढत नाही. पाटलीणबाईने बडबड चालू केली होती आणि अवंती, मंजिरी खुदूखुदू हसत होत्या. जेवणाचा डबा बांधू का? मीरा स्वतःचं हसू आवरत म्हणाली. नको, तिला विचारलं तर काय तर शेवयाची पाकीटं आणली तिने, तेच खाती बोलली. काकी त्याला मॅगी बोलतात. वहिनी स्वभावाने खूप भारी आहेत पण त्यांना तुमचं वागणं पटत नाही आणि तुम्हाला त्यांचं पटत नाही. मंजिरी खुदकन हसत म्हणाली. गप गं तू, लय आली तिची बाजू घेऊन बोलायला. तू बी तिच्यावानीच झाली. आलं की लय दोघींचं गुलुगुलू चालतं. माणसावानी काय खीखी हसता काही बाई कळत नाही. उद्यापासून येऊ नको वाड्यावर. काय ते नाटकं करून चटकिनीसारखी केसं मोकळं सोडून फिरती. जरा डोक्याला तेल लावून विंचरायचं, वेणी घालायचं तसं काही माहीतच नाही. आमची अवंती बघ कशी केस बांधून राहती. पाटलीणबाई अवंतीचे कौतुक करत म्हणाल्या. बरं मला हौस नाही घरी यायला. वहिनीच मला बोलावून घेते. तिला घरात बोर होते तुमची बडबड ऐकून. मंजिरी डोळे गोल फिरवत म्हणाली तसेच अवंतीने हलकेच तिला चापट मारली. हां आता तुला पण शहराचं पाणी लागले ना, म्हणून आम्ही सगळे गावंढळच वाटणार. मीरा तुला आधीच सांगून ठेवते. पोराला दिल्लीला शिकवायला पाठवली ना त्याच्याकडे लक्ष ठेव. नाहीतर बाहेरची सून आणून ठेवील मग माझ्यासारखे हाल होईल. एक सून येते ती मला शिकवून जाते आणि दुसरी सून आहे जी परदेशात गेली की अजूनपर्यंत इकडे इकडे घ्यायचं नाव घेतच नाही. मला तर दोन सून आहे, तुला तर एकच आहे. पाटलीणबाई कांदा खात बडबड करू लागल्या. काकी अगं जेवण कर. तिकडं तुझ्या सुनेला उचक्या लागत असतील. अवंती खिदकळ हसून म्हणाली. सगळ्या आतल्या अंगणात जात होत्या आणि लाईट आली. किचनमध्ये बसलेल्या सगळ्या बायकांवर प्रकाश पडला आणि कबीरची नजर अवंतीवर गेली. तिच्या चेहऱ्यावर गोड हसू बघून नकळतपणे त्याच्याही चेहऱ्यावर गोड हास्य पसरलं. चला तर इथपर्यंत तुम्हाला यांच्या दोघांची कथा कशी वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.